तर आपल्याला आज आली एक व्यक्ती भेटायला, बदलापूरची जया बच्चन.
क्या क्या बोला तूने?
बदलापूरची जया बच्चन.
काय बोलली तू?
मी बोलली म्हणून मी तुला पहिला मेसेज केला आणि नंतर सौरभला केला.
गव्हर्नमेंट पाहिजे का?
रक्षाबंधनला गिफ्ट दे.
हा, लहानपणी दिलं नाही ना कोणी, म्हणून हाईट वाढली नाही.
<laughs> नाही.
पितळेची.
वाटलं होतं.
भाऊबीजला काय मागायचं नाही.
हा आमचे आहे आम्ही कपल. होय, दोन मोठ. हा हे बघा दोन.
काय केलं?
ही गाडी तुम्ही बघू शकता, आपल्या ब्लॉगमध्ये खूप वेळा ही गाडी दिसलेली. समोर ट्रक आहे,
हे नको रे.
मी पडायला आली.
नाही रे, चांगली झालं तो. हा रोहित आहे ना, सस्ते आहे सबवेला, सबवेला सस्ते आहे.
मला काय ना दादा, मी तर घरी जायला रेडी आहे, रिक्षा पकडून. तुम्ही तुमचा आहे म्हणजे काय, मी पहिल्यांदा नाव ऐकलं ते काय आहे?
याला जाऊ याला
नाही, मला सुशीपर्यंत माहिती आहे बाबा.
द्या गेलो को
वैष्णवी आली सौरभच्या आयुष्यात परत
वैष्णवी आली सौरभच्या आयुष्यात परत.
ना.
क्रॉस करतोय ना.
पायल आहे कोणतरी. हा मगाशी मला बोलतो कोण नाही पायल घेत.
हा खरं सांगा, ती जेबी मोली ना. दाल खिचडीसाठी हे दोघं पण कुत्र्यासारखे पळतायत. हाय हाय तर कर. हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित व्लॉगमध्ये. तर आपल्याला आज आली एक व्यक्ती भेटायला. ती कोण आहे काय आहे ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, बट ती आपल्याला भेटायला नाही आली आहे, ती तिच्या कामासाठी आली आहे. आणि मग ती आम्हाला बोलली की या तुम्ही, म्हणजे मला बोलली की ये खाली, तर मी जातोय आता तिला भेटायला. बघूया ती व्यक्ती कोण आहे. तुम्ही ओळखता तिला, एक दोन आपल्या व्लॉगमध्ये पण आलेली आहे, पहिलाही आपल्या एक दोन व्लॉगमध्ये आलेली आहे. आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती, हां, ती व्यक्तीला आपण एक टोकन नाव दिले आज, बदलापूरची जया बच्चन. <laughs>
क्या क्या बोला तूने?
बदलापूरची जया बच्चन.
ती हे नाव ऐकून आपल्यावर खूप रागवणार आहे. तर आम्ही इथून कदाचित ती व्यक्ती भेटेल आपल्याला आणि मग आपण त्या व्यक्तीला घेऊन जाणार एका व्यक्तीच्या घरी, जो व्यक्ती आता खूप जास्त प्रमाणात झोपेत असेल आणि आपण जाणार आहोत त्याची झोप मोड करायला. तर असाच ब्लॉग आपला कंटिन्यू राहील. थोडासा पाऊस येतोय, तुम्ही बघू शकता.
हा थोडा थोडा पाऊस आहे बारीक चिरीक, तर असा ब्लॉग आपला कंटिन्यू राहील. बघू, ती व्यक्ती खास करून आपल्याला भेटायला आलेली नाही आहे, हे आताही सांगतोय. ती आलेली तिच्या कामासाठी, तिचं काम झालेलं आहे कदाचित. तिने आपल्याला फोन लावला तर आपण खाली उतरतोय. आता चिचू बाय बाय कर. ए पळतोय कुठे वेड्या, इकडे ये चल. हे बघा कसं चालेल बघा, इकडे इकडे इकडे. हा बघा, हा बघा. पण आणि अशाच प्रकारे आपला ब्लॉग कंटिन्यू चालत राहील, तर तुम्ही बघा पुढे पुढे आम्ही काय काय करतो. तर एवढं सगळं आपल्या ब्लॉगमध्ये आज घडणार आहे, तर मी तुम्हाला पहिलाच सांगितलं आहे. आणि आता चला भेटूयात त्या हाईट कमवाल्या व्यक्तीला. तो चला, ती बदलापूरची जया बच्चन येते बघा समोरून, बारकी एवढीशी घंटा दिसत पण नाही. अरे तू परत आमच्या ब्लॉग मध्ये आली, काय बोलतोय, कुठे जायचंय? काहीतरी बोल, मी ब्लॉग चालू केला, चांगलं चांगलं बोललो तुझ्याबद्दल.
नंतर ऐकायला भेटेल मला.
हा कुठे जायचंय?
चला सौरभच्या घरी.
त्याच्याकडे ना. हा आता
सांगितलं नाहीस ना?
काय बोलली तू मला? याच्यात असं रेकॉर्डिंग होत होते ना, म्हणजे मला पण समजेल. काय बोलली तू?
मी बोलली म्हणून मी तुला पहिला मेसेज केला आणि नंतर सौरभला केला.
हा का, तेवढी तर चांगली नाही तो.
मेसेज दाखवू का? एवढं खोटं नाही बोलत तुझ्यासारखं.
अरे ते डिलीट करून लगेच तू रात्रभरात काहीतरी केलं असेल.
ना हाय माझ्याकडे अजून पण मेसेज.
हा तुम्ही व्हेजिटेरियन वाले ना, सुगंधच बोलणार.
मग काय बोलायचं? वास म्हणजे घाण असतो.
बंद आहे रोय अजूनपर्यंत, हा खुल्लं नाही.
हा
कुठे जायचं तुला?
काय कसं रे तुमचा एरिया?
तुलाच समजलं माझे मुंब्रा आहे हा, काय ठाणे डोंबिवली कल्याण आहे का? हे मग दुकान पण लवकर खोलून काय असतील.
बिचारा.
हा, बाजूला काहीतरी खुलले ते बघू, काय बोलले.
हा चल काहीतरी खोललंय.
अरे हा ते मार्केट मार्केट
हा आता मागून दाखव ब्लॉग चालू. हा हे सगळं दाखवणार तू.
ममाअर्थचा सूट होतं तुला?
हा सूट होतं चांगलं आहे. तू कोणता फेसवॉश वापरतो भावा?
मी
तो क्लीन वाला ना? क्लीन का क्लिअर वाला?
क्लिअर वाला.
घेऊन टाक बघू.
मला नाही सुचणार, थोड्या येतील.
का बरं?
असंच गरम.
ती मुलगी आहे ना म्हणून, फिमेल आहे ना. अंडा नाही खात ना ती, गरम असतो.
हो म्हणून.
एसी नाही रे एवढा. सकाळ सकाळी पोरीस वगैरे लाचार. काय बघत होता त्या कोपऱ्यात?
अरे आता या मी बघितलं नव्हतं, आता तो बोलला तर लक्ष दिलं.
अरे तो
बॉर्नविटा बिर्मिटा पाहिजे का रे? लहानपणी पिली नसतील तू.
नाही हो,
हा, लहानपणी पिली असती तर हाईट वाढली असती.
परत एकदा रे, परत एकदा.
पिली पिली.
पिनी.
भेटली भेटली बॉर्नविटा पाहिजे का?
पिली आहे लहानपणी मी. रक्षाबंधनला गिफ्ट दे.
हा, लहानपणी दिलं नाही ना कोणी, म्हणून हाईट वाढली नाही.
नाही.
हाईट वाढते की त्यांनी बघ.
हे बघ, हे बघ video.
Buy one get one free. अच्छा, प्राईस बघ.
नाही, मजा नाही.
390 सेमच आहे.
नाही ब्रो.
हा, सेम प्राईस आहे.
नाही, डिमांड प्राईस कमी आहे ब्रो.
तीच होती. अरे बघ, त्याच्या मागची जी प्राईस होती तीच प्राईस.
नाही उचलत.
तो माहिती सौरभच्या बड्डेच्या टायमाला केकवर बिस्किट होते, त्या बिस्किटचं नाव माहिती आहे का तुला?
नाही उचलला. नाही उचलला.
तुला इज्जतच नाही देत ग तो.
बघ.
मी नाही केलं यार ते. करिश्मा मला बोलली कधी गेलाच तर हे सगळं. हे काय आहे रे? काय घी आहे?
घे.
म्हणजे काय घी म्हणजे तूप?
हा,
तो.
तेच ना. तुला तूप पाहिजे का?
नको.
तिथं वेफर तुझा आहे बघ.
महा.
हो हो खरं.
टिफिन पाहिजे का? Tiffin box
हा ये टिफिन बॉक्स बघ भावा, काय करतो आता?
मी तर येऊन गेलो बाई.
इथूनच घेतला टिफिन बॉक्स है ना? तुला तर टिफिन लागतच ना, नाश्ता यायला रात्री जेवत असशील.
हे घेऊन होते सकाळी. नाही नाश्ता करत मी.
असं बॉक्स देऊन पाहिजे.
दे ना एक बॉटल घेऊन ती करिश्मा, पितळेची.
वाटलं होतं
भाऊबीजला काय मागायचं नाही.
हां, अरे माझी शपथ देऊ नको तू.
बघ, ब्लॅक पाहिजे का?
हा चल घे.
हे हे बघ गुतवला ना भाऊ.
किती
खरंच बघ, बोलत असेल तर ही घेऊन देते पण चांगलं.
घेऊन देते ते पण चांगली ना. मी अजून एक असेल ना ग इकडे मागे शोध ना.
त्यांना विचार ना, याच्यामध्ये आहे का दुसरे आहे.
मला मला भाऊबीजीला काय भेटणार नाही, एक बॉटल घेऊन देतो मला, समजला?
कप दाखव.
तू तुझी तुमच्या इकडून घे हा पितळेची बॉटल, लक्षात
काय पाहिजे तुला? बोल ना,
आता तुला कशी आवडते
ठेव.
बोल ना, काय पाहिजे?
पितळेची.
मला काय माहित.
बघ, काम होतं आमचं, पटापट बघ.
तू मला पॅटर्न पाठवत जा.
ए का बाय, मला नको काय कपडे बिपडे नको.
तुला याने मागच्या टायमाला जो टॉप दिला तो तर तू घातलाच नाही का?
घातलं ना तिने अजूनपर्यंत.
घातला.
होतच नसेल ना तुला, पायापर्यंत होत असेल ना?
होतोय होतोय.
होतच नसेल ना तुला, पायापर्यंत होत असेल ना?
मोजून परत आज आम्हाला होती विघ्नेशला सुट्टी, तर विघ्नेश पण आम्हाला जॉईन झालेला आहे. आणि आम्ही आता चाललो आहे असंच फिरण्यासाठी कुठेतरी. सौरभनी सौरभची गाडी घेतली आहे आणि विघ्नेश गाडी घेऊन आला आहे. तर ती करिश्मा गेली आहे त्याच्या गाडीवर. हा बघा, हे आमचे आहे, आम्ही कपल. हो.
पटली पटली.
तर तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठेतरी चाललो होता, त्याचं मला नाव नाही माहिती ना, आता नाव सांगितलं असतं मी.
खायला पियाला बोलणार रे, खायला पियाला चाललोय का?
हां हां, तर थोडासा मोठा पण लावला सकाळ सकाळी.
कोणाचा बड्डे? अरे ही बाजूला आली.
होय, दोन मोठं. हा
काय केलं?
ए रस्ता रस्ता संपल्यावर तिला जादू दाखव, एकदा जादू दाखव.
काय
तो अशाच प्रकारे आमची मस्ती चालू राहणार. तुला रस्ता दाखवेल पुढं. तर असाच आमचा टाइमपास चालू राहणार आहे कंटिन्यू. आणि हे बघा दोन ही गाडी तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉगमध्ये खूप वेळा ही गाडी दिसलेली आहे.
कोणती गाडी?
पटल्याची
लास्ट ब्लॉग मध्ये ही पण तर होती.
संपली तू संपली, आम्ही तुझ्याकडे परत बघतो एकदा. विघ्नेश समोर ट्रक आहे.
हे नको रे, ती घाबरत. ऑलरेडी किती हात कापतात ते.
आज बरं आहे, आज पाऊस नाही पडत आहे, पण थोडंसं वातावरण पण शांत आहे. आणि then हवा पण खूप येते गाडीवर बसल्यावर. सो नॉर्मल वातावरणात नॉर्मल डोकं ठेवा, शांत राहा, शांत राहा, कोणाची इज्जतमारी करू नका आयुष्यात. फिरायला जावा. आमचे मित्र भाडगाव कधी पण भेटतात तर कधीही काय चालू होतंय वाटतंय ना त्याच्या मागे बसायला खरं सांग. ए ती बघ बटल्या, होय
रेंज रोवर
मी पडायला आली.
नाही रे, चांगली झालं होतं. ब्रेक लागला तर ठीक आहे.
हे म्हटल्या काय डोसा खायचंय?
काय पण खावा मला काय. रस्त्यात चालता चालता जे भेटतं तिकडे जायचं.
सबवे पण खुल्ला आहे. हा रोहित आहे ना, सस्ते आहे सबवेला, सबवेला सस्ते आहे.
चला सबवेमध्ये. मला काय ना दादा, मी तर घरी जायला रेडी आहे, रिक्षा पकडून. तुम्ही तुमचा आहे म्हणजे काय, मी पहिल्यांदा नाव ऐकलं ते काय आहे?
याला दाखवायला
नाही, मला सुशीपर्यंत माहिती आहे बाबा.
द्या गेरुको.
वैष्णवी आली सौरभच्या आयुष्यात परत.
वैष्णवी आली सौरभच्या आयुष्यात परत.
त्यात कोणतरी पेन्शन वाजवणारी आली आहे,
पैसे वाजवणार आहे.
पैसे वाजवणारी. अरे बापरे बाप, खुळखुळे बांधणार आहे का ती पायाला?
जी पेन्शन घालून ह्याच्या पायात हातकडी लावणार आहे. हातात नाही, पायात हातकडी. पोलीसवाले क्रॉस करतो ना.
ना
पायल आहे कोणतरी. हा मगाशी मला बोलतो कोण नाही पायल बियल.
हा खरं सांगा, ती जेबी मोली आहे ना?
हा जय पण असं काय नाही.
हा बस, हेच तर टाकायचंय मला, हेच तर टाकायचं होतं, बाकी काय नाही टाकायचंय. आम्ही आलोय डोसा खायला. आम्हाला Vighnesh sponsor by Vighnesh Vasant Korlekar.
Rohit sponsor by Rohit Sheth. Rohit Sheth.
ॲमेझॉनचं card चालतं का इथे?
नाही, अमेझॉन आहे फक्त.
Amazon.
आमचं झालंय डोसा खाऊन आणि आम्ही निघालोय आता दाल खिचडीसाठी. दाल खिचडीसाठी हे दोघं पण कुत्र्यासारखे पळतायत. हाय हाय तर कर,
मग
तू दिसतेस ना. आणि आम्ही चाललो अशाच प्रकारे दाल खिचडी खायला. आणि दाल खिचडी खाता खाता इथून घरी जाणार शांतपणे.
दांड्या टायमाला, गरबाच्या टायमाला सगळे इथं असतात मुंबऱ्याचे पोरी
तुझा दादा पण असतो तो गोलगप्पा.
रिलायन्स मार्केटमध्ये.
इकडून घे. दाल खिचडी खाण्यासाठी आम्ही खूप मरतो. आणि दाल खिचडी ना ह्याच्याकडे हे भेटते काय त्यात एकदम भारी भेटते. नाही, याची टेस्ट पण एकदम चांगली आहे, शुद्ध शाकाहारी. आम्ही व्हेजिटेरियन आहोत ना.
आठ टाकरे टाकले, पण छान दिसतंय ते.
महिला काय बोलणार माहिती आहे मगाशी ब्लॉगमध्ये? पायल वैष्णवी बदलापूरची.
कोण पायल? पायल बियल नाव नाही.
काय नाव आहे?
पायल बी
काय नाव आहे सांग. बंद आहे रे.
कोण नाही.
पायल कोण आहे ते तर सांग.
पायल आहेच नाही का?
करिश्मा कोण आहे ती?
पायल.
सो आमचं झालंय जेवण खावण करून, तर आम्ही खायला बसलेलो दाल खिचडी आणि मग नंतरला छास मागवला. मग निघालो. AC होती कारण बाहेर खूप ऊन चालू आहे, पाऊस नाही पडत तर कसं वाटणार. तर खूप उन्हामध्ये आम्ही आता प्रवास करतो आणि तो बटल्या गेला दुसऱ्या साईडला आणि आम्ही आलो या साईडला. मग सौरभ गाडी चालवतो, सौरभला जायचंय कामाला, लाचारगिरी करायला. सो मोटो व्लॉग. सो आपल्या व्लॉगमध्ये एवढं सगळं होतं आज. तर आता यापुढे काय नाही, आता करिश्माची 4:09ची ट्रेन आहे समथिंग बदलापूर. तर आता वाजले आता 4ला 10 कमी आहेत. तर ती तिथून तिच्या घरी जाणार, सौरभ जाणार कामाला. हा बघा सौरभचा टकला. आणि सौरभ जाणार त्याच्या कामाला, विघ्नेश जाणार त्याची नटवायला, घरी जाईल तो झोपेल आणि मग आम्ही जाऊ आमच्या घरी. व्लॉग एंड करण्याची, तर आपण आपला व्लॉग इकडे एंड करणार आहोत. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये लिहा वैष्णवी.